आपल्या मराठी एस न्यूज चॅनलच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीस या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत मुंबई भांडूप येथील सोनिया वसंत ढमाले यांनी भाग घेतला असून त्यांनी आपल्या घरात लाडक्या बाप्पासमोर मराठी शाळा टिकवणे काळाची गरज ही प्रबोधनात्मक सजावट केली आहे. मराठी माणूस टिकला पाहिजे, मराठी भाषा टिकली पाहिजे. आपण नेहमीप्रमाणे बोलतो आहोत, पण खरेच मराठी भाषा ही महाराष्ट्राची व्हायला पाहिजे असेल तर मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. अशी सजावट करून सुंदर मूर्ती साकारली असून या सजावटीचा संपूर्ण व्हिडिओ बघून युजरची संख्या वाढवा. युज युजरची संख्याच विजेता ठरवणार असून व्हिडिओ खालील सबस्क्राईबला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करून सोनिया वसंत ढमाले यांना वोट करा आणि यंदाचा माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी ठरवा.
शाळा जसा लाविती लळा माऊली आपुल्या बाळा. शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊलीच. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते शाळेतच मिळतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते शाळेतच मिळतं. शाळा एक ज्ञान मंदिर, बालकांचं उज्ज्वल भविष्य घडवणारी, बालकाला देशाचा भक्कम आधारस्तंभ निर्माण करणारी. ज्ञान घेण्या हर दिन बालक शाळेत येती, ज्ञानाची शिदोरी घेऊन भरारीत घेती. आपण त्यांच्या पंखांना बळ द्यायचं असतं.